आणि श्री संत साधू महाराजाच्या चरणी नतमस्तक होतो. आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं मंदिर होणार आहे बालाजीचं, कन्यका परमेश्वरीचं, आणि रंगनाथ महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री संजयजी बाबूराव बनसोडे साहेब, मी आता प्रत्येकाचं नाव काही घेणार नाहीये कारण वेळ आहे कमी, बनसोडे साहेबांनाही जायचे आणि मलाही जायचे, म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, स्टेजवर उपस्थित असलेले सर्व महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेचे पदाधिकारी, हळी हंडरगुळीचे सर्व पदाधिकारी, महाजन, मरेवार, चिंतलवार, सर्व परिवार आणि या ठिकाणी बाहेरगावावरून आलेले तालुक्याचे, गावचे, जिल्ह्याचे सर्व अध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्व समाज बांधव आणि बंधू भगिनी, मी सर्वात प्रथम की या ठिकाणी भूमिपूजन झालं असं जाहीर करतो आणि मी माझा मी भाग्यवान समजतो की माझ्या हस्ते या ठिकाणी पाया माझ्या हस्ते झाला, मी खूप मोठा भाग्यवान आहे. वासे असतील पण बालाजी मंदिराचं पायाभरणीचं काम माझ्या हस्ते हे पहिलं या हळी हंडरगुळीमध्ये झालं. आणि मित्र, हळी हंडरगुळी काय आहे, मी गेल्या आठ वर्षापूर्वी बनसोडे साहेब मी तिरुपती, हडोळती ते तिरुपती नऊशे पन्नास किलोमीटर मी पायी गेलो आणि पहिला माझा मुक्काम या हळी हंडरगुळीमध्ये या शहरामध्ये होता. आणि या हळी हंडरगुळीमध्ये माझा अतिशय ढोल ताशाच्या गजरामध्ये त्यावेळेला त्यांनी स्वागत करून आम्हाला राहण्याची, जेवण्याची पूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी आमची केली आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला पाठवायला सुद्धा पार दहा किलोमीटर आमच्यासोबत बाहेर आले. म्हणजे असा हळी हंडरगुळीचा छोटा परिवार आज काही वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी जर विचार केला असेल तर हळी हंडरगुळीमध्ये दहा पाच घरं सुद्धा नव्हते, पण आज तीस पस्तीस पन्नास घरं या ठिकाणी आहेत आमच्या समाज बांधवाचे. तीस पन्नास पन्नास घरामध्ये एवढा मोठा जो निर्णय घेतलाय तो अतिशय चांगला निर्णय तुमचा आहे आणि तुमच्या निर्णयाला आम्ही कधीही पाठिंबा द्यायला तयार आहोत आणि आहोत. मी या ठिकाणी एकच तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राचे जे मंत्री इथं आहेत, आपले मंत्री सुधीर भाऊ, सुधीर भाऊ मुनगंटीवार सगळ्यांनाच माहिती असतील. बनसोडे साहेबाचं आणि सुधीर भाऊचं एवढं जवळचं नातं आहे की विचारू नका. म्हणजे केव्हाही बनसोडे साहेबांनी परवाच क्रीडा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये चंद्रपूरला होते, जवळजवळ दहा हजार लोक त्या ठिकाणी होते. म्हणजे एवढं जवळचं नातं आज बनसोडे साहेबाचं आहे. आज या ठिकाणी त्या नेत्यांनी सांगितलं, समाजाच्या बनसोडे साहेबांना मागणी केली, एक कोटी असतील, दोन कोटी असतील, पन्नास लाख असतील, काही असतील, बनसोडे साहेब मला एक मागणी तुम्ही मान्य केली पाहिजे, शासनाच्या तिजोरीतून का होईना आम्हाला हे एक कोटी रुपये तुम्ही या ठिकाणी या संस्थेला द्यावं आणि तुम्हाला जर कुठली मदत लागत असेल तर मी सुधीर भाऊला सुद्धा सांगतो आणि यासाठी प्रयत्न तुम्ही दोघांनी करून आम्हाला हे पैसे देण्याचं काम या ठिकाणी करावं अशी मी आपणाला विनंती करतो. त्यासोबत आम्ही महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या माध्यमातून काम करत असताना प्रत्येक तालुका असेल, जिल्हा असेल, गाव असेल, प्रत्येक गावामध्ये आम्ही वासवी मातेचं मंदिर ज्या ज्या ठिकाणी बांधतो त्या ठिकाणी आम्ही महासभेच्या वतीनं एक लाख रुपये देण्याचं मी जाहीर करतो आज. त्यासोबत काही माझ्या वतीनं मी आज मी प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी वासवी मातेचं मंदिर होतं त्या त्या ठिकाणी एक लाख रुपये देत असतो. पण इथं तुम्ही रंगनाथ महाराजाचं, बालाजीचं आणि वासवी मातेचं करताय, म्हणून मी माझ्या वतीनं दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाची देणगी मी या ठिकाणी जाहीर करतो. तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा माझ्याकडनं तुम्ही पैसे घेऊन जाऊ शकता आणि तुमचं काम कधीही थांबता कामा नाही. ज्या ज्या वेळेस तुम्हाला पैसे कमी पडतील त्या त्या वेळेस तुम्ही माझ्याकडे या, तुम्हाला पैसे उसने देऊ, आपण आल्यानंतर लोकांना परत देता येतील, पण मंदिर थांबता कामा नाही आणि त्या माध्यमातून आपलं मंदिर पूर्ण लवकरात लवकर करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी आपण सगळे सुधीर भाऊच्या नेतृत्वाखाली मध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये आपण काम करतो. महाराष्ट्र राज्यामध्ये अठरा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेची संघटना आपण केलेली आहे. परवाच उदगीर तालुका सुद्धा महिलांचं उदगीर तालुका कार्यकारिणी झाली आणि म्हणून आपण आपल्या महासभेच्या माध्यमातून समाजाचं संघटन की कसं होईल या पद्धतीनं आपण काम करण्याचा पुढे चालत आहोत. आपण तिरुपती या ठिकाणी बनसोडे साहेब, तिरुपती या ठिकाणी काशी अन्नपूर्ण वासवी वृद्धाश्रम नित्यान्नम सत्रम आहे. त्या सत्रमनं वीस कोटी रुपयाची जागा आम्हाला महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेला महाराष्ट्राचं भवन बांधण्यासाठी फक्त दहा लाख रुपयामध्ये त्या काशी अन्न सत्रम बांधवांनी आणि टी जी व्यंकटेश साहेब जे राज्यसभेचे खासदार होते कर्नूलचे, टी जी व्यंकटेश साहेब, त्यांच्या मदतीनं आम्हाला ती जागा फक्त दहा लाख रुपयामध्ये मिळाली. वीस कोटीची जागा आहे आज ती. आणि त्या ठिकाणी आम्ही लवकरच महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेचं उद्या चाललो आम्ही तिरुपतीला भाऊ की महानगरपालिकेला तिथली सिस्टीम प्रमाणे दहा टक्के मॉर्गेज करून द्या येतं आणि ते मॉर्गेज करून देण्यासाठी आम्ही उद्या चाललोय. ते मॉर्गेज करून दिल्यानंतर आम्ही नवरात्रामध्ये पहिल्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी या पायाभरणीच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. आम्हाला महासभेला समाजाने भरभरून दिले की आम्हाला न मागता भाऊ पाच कोटी रुपयाची देणगी आज समाज बांधवांनी आम्हाला जाहीर केलेली आहे आणि आमच्याकडे पंच्याहत्तर लाख रुपये त्यांनी आतापर्यंत दिलेले आहेत. आम्हीच लोकांना मागितले नाहीत की आम्हाला आता गरज नाही, जेव्हा बांधकाम चालू होईल तेव्हा मागू. आणि म्हणून आम्हाला आज समाजाने एवढं भरभरून दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या हाळीसारख्या ठिकाणी तुम्ही जर मंदिर बांधला तर तुमच्यासाठी काहीही कमी पडणार नाही. ही ग्वाही मी देतो, माझ्या परि माझ्या वतीने देतो, सर्व समाजाच्या वतीने देतो तुम्हाला. त्यासोबत इथं पावित्र्य राखलं पाहिजे. महाजन साहेब, माझं एक म्हणणं असतं, आपण बांधतो, बांधणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे. कुठलीही गोष्ट.